हाजी अलीच्या मजारपर्यंत महिलांना प्रवेश देऊ असं म्हणत हाजी अली ट्रस्ट आता नमलं आहे. सुप्रीम कोर्टाला आज हाजी अली ट्रस्टच्या वतीनं असं आश्वासन देण्यात आलं. अखेर हाजी अली ट्रस्ट सुप्रीम कोर्टात नमलं आहे, कारण हाजी अली दर्ग्याच्या मजारपर्यंत महिलांना प्रवेश देण्यास ट्रस्ट राजी झालं आहे. सुप्रीम कोर्टात ट्रस्टनं याबाबतचं आश्वासन दिलं आहे. यापूर्वी भारतीय मुस्लिम महिला आंदोलन या स्वयंसेवी संस्थेनं उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली होती. ती मान्य करत हायकोर्टानं महिलांना दर्ग्यात प्रवेश देण्याचं आश्वासन दिलं होतं. जिथे पुरुषांना जाण्याची परवानगी आहे तिथं महिलांनाही जाण्याचा अधिकार आहे असं म्हणत मुंबई हायकोर्टानं हाजी अली दर्ग्यातील महिला प्रवेशावरील बंदी उठवली होती. सव्वीस ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी मुंबई हायकोर्टानं या संदर्भात निर्णय दिला होता. मात्र हाजी अली ट्रस्टनं या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं होतं. यावरील सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टात ट्रस्टींनी महिलांना मजारपर्यंत प्रवेश देऊ असं सांगितलं आहे. जिथपर्यंत पुरुषांना प्रवेश आहे तिथपर्यंत महिलांना प्रवेश देऊ असं ट्रस्टच्या वतीनं आश्वासन देण्यात आलं आहे.